खरोखरच ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर आणि या माध्यमातून अनेक वारकरी आपल्या अभंगातून, गायनातून अनेक वारकरी माऊलींना विठुरायाला साथ घालतात आणि अभंगगात आळंदी, देहूवरून आणि पैठणवरून अनेक पालख्यांसोबत टाळ मृदुंगाच्या गजरात विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा या भावनेतून कशाचीही तमा न बाळगता अगदी आनंदामध्ये वयस्कर लोक असू द्या, आबालवृद्ध असू द्या किंवा लहान लहान मुलंसुद्धा असू द्या, अशा पद्धतीनं एकत्र येत कसलीही अडचण आली तरी त्यावर मात करत आपल्या विठुरायासाठी सर्वजण माऊली एकत्र येऊन आनंद घेतात.
खरं तर स्मृती तेची अवयव देखा अंगी गा भाव आणि तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. खरं तर वारी म्हणजे नुसती वारी नाही, तर ती भारतीय संस्कृतीची शोभा आहे आणि हे 750 वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगितलं आहे. खरं तर ती अनुकरण करण्याची आत्ता वेळ महाराष्ट्रावरती आलेली आहे. महाराष्ट्रात जर कोणी विचारलं किंवा भारताला जर कोणी विचारलं की हे जग कधीपर्यंत जिवंत राहणार आहे, तर काही लोक सांगतीलही की हे जग चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत जिवंत राहील. पण जर स्वाभिमानाने सांगण्याची वेळ जर आली तर आम्ही वारकरी संप्रदायातली प्रत्येक मंडळी स्वाभिमानाने सांगू, जोपर्यंत प्रत्येकाच्या मुखामध्ये, जोपर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी आणि गाथा आहे तोपर्यंत ही सृष्टी चालत राहील. मग सृष्टीला चालवणारा वारकरी संप्रदाय आणि संत मंडळी आहे, याचं अनुकरण करून हजारो लाखो वारकऱ्यांनी ज्यांना यावर्षी येता आलं नाही त्यांनी पुढच्या वर्षी नक्की वारीला यायचं आहे. आणि महाराष्ट्र न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण बघत आहात यंदाची पंढरीची वारी, आपली वारी, आपली परंपरा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.